तर आज आम्ही एका अशा डोंगरावर गेलो ज्या डोंगरावरती असं एक पण झाड नव्हतं ज्याच्यावरती काळ्या जादूचं किंवा करणीचं असं सामान लटकवलेलं किंवा खिळं ठोकलेलं नव्हतं. तर रामकृष्ण हरी मंडळी, तर काही दिवसापूर्वी आहे ना आई साहेबांच्या दर्शनाकरता आम्ही मांढरगावला गेलतो. तिथं गेल्यावरती आहे ना आईचं दर्शन आणि जेवण पाणी लवकरच झालतं, म्हणून बराचसा टाइम शिल्लक होता. म्हणून दोडके मावशी म्हणली इथं जवळच आहे ना एक म्हसोबाचं मंदिर आहे, त्याच्या दर्शनाला जाऊ. मग काही घरातल्या असे एक दोन आज्या असतातच, त्यांना कळलं ना कुठं देऊळ आहे की लगेच म्हणतात जायलाच लागतंय. मग असं आम्ही घरातल्या वयस्करांसोबत निघलो होतो देवदर्शनाला. पण जाताना स्वप्नात पण वाटलं नव्हतं रस्त्यात असल्या गोष्टी बघायला भेटत्यान. एकतर पावसाळा आणि त्याच्यात डोंगरातला रस्ता म्हणल्यावर चिकचिक तर होती, पण त्याच चिकचिकीत असल्या गोष्टी पाहायची वेळ आली होती. इथं करणी आहे ना एवढ्या मोठ्या प्रमाणात झाली होती की त्या करणी करणाऱ्या लोकांना झाडं कमी पडली होती. झाडांवरती आहे ना लिंबन बावल्या तर ठोकल्याच होत्या, त्याच्याच बरोबर लोकांच्या वापरत्या वस्तू आणि फोटो पण आणून ठोकलं होतं. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटते की एखाद्याचं चांगलं होत असन तर आपलं चांगलं कसं होईल ह्याचा विचार नाही करायचा, पुढच्याचं वाटोळं कसं होईल ह्याचा विचार करायचा. बेकार विचार आहे ना, पण असो तो ज्याचा त्याचा पर्सनल विषय. पण एक गोष्टीची मला खात्री आहे, माझ्या आईचा आणि मांढरगावच्या देवस्थानाचा ह्याच्याशी कसलाच संबंध नसणार आहे. कारण की माझी आई करुणाचा सागर आहे, तिच्यामुळे ना सगळ्यांना सुख भेटत, दुःख तिच्यामुळे भेटूच शकत नाही. आणि राहिला विषय ह्या गोष्टींचा, तर ह्यांच्यावरती विश्वास असो किंवा नसो ह्याच्यापासून लांब राहिलेलंच चांगलं आहे. मग तुम्ही असल्या ठिकाणी जासान का नाही ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि मला इथं भीती वाटली का नाही तर नाही वाटली, कारण की आमच्यासोबत काळूबाई आहे. आणि दुसरं म्हणजे भूत पिशाच निकट न यावे, महावीर जब नाम सुनावे.